नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खोडवा ऊसातील खत व्यवस्थापन याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, हे बघू शकता, आमचा आहे खोडवा ऊसाचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता कशाप्रमाणे प्रकारे हा फुटवा झालेला आहे. तरी पण ह्याला आता 10 ते 15 दिवस झाले आहेत मित्रांनो ह्या ऊसाला. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला खोडवा ऊसातील खत व्यवस्थापन सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. खोडवा ऊसातील चांगली फूट आणि वाढ होण्यासाठी रासायनिक खताचा पहिला हप्ता आणि हलके पाणी अतिशय महत्त्वाचे असते मित्रांनो. त्यासाठी ऊस तुटल्यानंतर 15 दिवसाच्या आत फोडलेल्या बगलात एकूण शिफारशीच्या खतापैकी एकरी 75 किलो युरिया ते 150 किलो सिंगल सुपर फॉस्फेट व 50 किलो पोटॅश किंवा 100 किलो 10-26-26, 50 किलो युरियाची मात्रा सरीच्या म्हणजे त्यांच्या सरीमध्ये तुम्हाला टाकून घ्यायची आहे. तसेच मित्रांनो, खते माती आड करून पाणी द्यावे. पहिल्या मात्रेनंतर 6 आठवड्यांनी युरिया दुसरी मात्रा एकरी 75 किलो द्यायची आहे. उर्वरित मात्रा एकरी 100 किलो युरिया आणि 150 kilo single super phosphate, 50 kilo potash किंवा 100 किलो 10-26-26 व तसेच मित्रांनो, जर तुम्ही ठिबक सिंचनाचा वापर करत असल्यास शिफारशीप्रमाणे मित्रांनो, शिफारशीप्रमाणे 60% स्फुरद जमिनीतून द्यावा. उरलेली सर्व मात्रा ठिबकमधून फर्टिगेशन तंत्राने द्यावी. तसेच मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये खोडवा ऊसातील पाणी व्यवस्थापनाविषयी पण माहिती घेऊ. मुख्य ऊस पिकातून तुटून गेल्यास 35 दिवसात वरील सर्व कामे पूर्ण झाल्यावर आणि खताची मात्रा जमिनीतून दिल्यावर पहिले पाणी लगेच देणे गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जर खत दिलेलं असेल तर पाणी लगेच लगेच देणे गरजेचं आहे. सुरुवातीपासून पिकाच्या गरजेनुसार हवामान व जमिनीची प्रत लक्षात घेऊन उन्हाळ्यात 8 ते 10 दिवसांनी, हिवाळ्यात 12 ते 15 दिवसांनी, पावसाळ्यात गरजेनुसार पाणी द्यायचं आहे. पाचटाचे आच्छादन असल्यास पाण्याची अळीचे अंतर वाढण्यास मदत होते व जमिनीतील पाणी जास्त दिवस टिकून राहते. खोडवा ऊस ठिबक सिंचनाचा वापर असल्यास 40 ते 50% पाण्याची बचत होते. जास्तीचे क्षेत्र असल्यास. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा. धन्यवाद.